भाऊ तुम्ही लक्षात ठेवा अनिल बाबर सदाशिव पाटलांना काय म्हणाले सोळाच्या निवडणुकीची करून दिली आठवण प्रभाग क्रमांक एक मध्ये फुटला विकास कामांचा नारळ आता पाठीमागील वेळेसारखं सगळं व्यवस्थित व्हावं अनिल बाबर यांनी सदाभाऊंकडे व्यक्त केली अपेक्षा एसएस कम्युनिकेशन द्वारा संचलित द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेट वस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट ॲक्सेसरीजवर वर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूमला आजच भेट द्या चला चला दिवाळी आली के एस मध्ये खरेदीची वेळ झाली सांगली नंतर आळसंद मध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल सर्वच वस्तू एका छताखाली दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरा सर्व प्रकारच्या जेंट्स लेडीज लहान मुलांची फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन भांडी गिफ्ट गॅलरी ज्वेलरी सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण के एस के मॉल आळसंद तालुका खानापूर जिल्हा सांगली विटा शहरातील प्रभा क्रमांक एक मधील साळशिंगी रोड आय कॉलेज इथं हायमास्टर पदवी उभारणी या महत्त्वपूर्ण विकास कामांचा शुभारंभ युवा नेते विनोद पाटील यांच्या हस्ते सदाशिवराव पाटील अनिल अप्पा बाबर वैभव पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी विपुल तारेळकर अविनाथ चोते बाळासाहेब मेटकरी फिरोज तांबोळी जमीर मुजावर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते विनोद पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून लोकांच्या हितासाठी झटत आहेत आज देखील त्यांनी हा उपक्रम राबवल्यानं या उपक्रमामुळे परिसर प्रकाशमान झाला या दिव्यांमुळे नागरिकांच्या सुरक्षेत वाढ होणार आहे याबद्दल अनेकांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलं यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली अनिल म बाबर यांनी केलेल्या भाषणात सदाभाऊ तुम्ही लक्षात ठेवा असं म्हणत दोन हजार सोळाच्या निवडणुकीची आठवण करून दिली आता पाठीमागील वेळेसारखं सगळं व्यवस्थित व्हावं अशी देखील अपेक्षा त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली बघूया त्यावेळी नेमकं काय म्हणाले अनिल बाबर आणि वैभव पाटील दीपावलीच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप आदरणीय आमचे नेते सदाभाऊचे माजी नगराध्यक्ष युवा नेते आदरणीय वैभव दादा या प्रभागातील नगरसेवक आमचे मित्र तात्यांचे चिरंजीव त्यांची ओळख त्यांच्या तात्यांच्या मुळ खरी झालेली सुरुवातीपासून त्याचबरोबर विपुल अविनाश नाना बाळासाहेब मेटकरी फिरोजभाई सुनील कुमार लोटके रहीम आणि तुम्ही सर्व या ठिकाणी जमलेले नागरिक या भागातील नागरिक खरोखर विनोदच्या प्रयत्नामुळं आज चांगला योगायोग या ठिकाणी आला ज्याची गरज होती ते काम बरोबर विनोदने केलं पण भाऊ तुम्हाला लक्षात ठेवा आमचं ही विनोदनं पंधरा टाकायचं काम आम्ही केले बराच रोल आमचा ह्याच्यात आहे चांगला माणूस तुम्हाला आम्ही देण्याचं त्यावेळी काम केलेलं होतं ते तुम्हाला त्या निमित्तानं एवढीच एक विनंती करेन खरोखर ज्यावेळी मागल्या वेळी आम्ही दोन हजार सोळा साली विटानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळी आज जे दिसतोय तेच आम्ही सगळे एकत्र होतो त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण काय वाटत नव्हती हो आप्पा कुठं येत आता मग काय करायचं किंवा काय तर येतं त्यावेळी काय अडचण नव्हती आता ही डोरी समाज असो किंवा मुस्लिम समाज असो यांची सगळी अडचण संपलेली आहे मागल्या वेळेसारखं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे एवढेच मी तुमच्याकडून अपेक्षा करतो जसं मागल्या वर्षी झालं मागले दोन हजार सोळाला झालं तसंच सगळं यावेळी व्यवस्थित झालं पाहिजे हे तुमच्याकडून अपेक्षा करतो आम्ही तुम्हाला कुठलंही काही कमी न पडून द्यायचा शब्द देतो बऱ्यापैकी सगळ्या इतर असल्या त्यांना आमचा दीपावलीचा फराळ किंवा दीपावलीचं किट आलंच असेल सगळ्यांना जे जे आम्हाला शक्य ते आम्ही कायम सातत्यानं करण्याचा प्रयत्न करतो आदरणीय भाऊनच्या नेतृत्वाखाली दादांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीचं काम शंभर टक्के इथून पुढे होईल आजपर्यंत आजपर्यंत पण झालेलं जाईल इथून पुढे होईल याची खात्री देतो तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खास करून विनोद पाटील यांचे खास आभार की त्यांनी हे सगळं नियोजन केलं विपुलनं चांगल्या पद्धतीने साथ दिली त्याबद्दल दोघांना मनापासून धन्यवाद धर्मातले लोक तुला गोविंदाने नांदले पाहिजेत आणि सर्वांनी आपलं कुटुंब आपलं घर आणि आपला संसार करत असताना कुठलीही मनामध्ये किंतू परंतु किंवा अशी अनावत भीती कधी नाही वाटली पाहिजे हे जे संस्कार मागच्या पिढीनं आपल्याला दिले ते ह्या पिढीनं जपले आणि आता पुढच्या पिढीत आमच्या पिढीत आता ते संक्रमित होत आहेत आणि आमची जबाबदारी आहे की हे संस्कार पुढच्या पिढीमध्ये आम्हाला संक्रमित करायचे आहेत हे जे निमित्त आहे ते फार महत्वाचं आणि आमच्यासाठी फार जबाबदारीचं काम म्हणून आम्ही या इकडे बघत असतो हो त्यामुळे या शहरामध्ये होत असलेल्या या छोट्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं का होईना आपण सगळ्यांनी एकत्रित यावं एकमेकांच्या आडी अडचणी जाणून घ्याव्या चांगली खुशाला विचारावी बरं आहे का चांगलं चाललंय का व्यवस्थित आहे का काय अडचण आहे का ह्याच्या निमित्तानं हे छोटे मोठे कार्यक्रम महत्वाचे असतात त्यातलाच आजचा हा कार्यक्रम तेवढाच आपल्या दृष्टिकोनात महत्वाचा आज इथं जर आपण बघितलं असेल तर सगळ्या जाती धर्मातले विविध जाती संप्रदायातले सगळेजण आपण इथं उपस्थित आहेत आणि अगदी खेळी मिळून आपण एकत्रित इथं आज हा कार्यक्रम करतो का कार्यक्रमासाठी भाऊ आहेत अनिल आहेत अविनाश मामा आहेत कुमार मामा आहेत तिरोज भैया आहेत बाळासाहेब आहेत सुनील आहे खरं तर जमीर भैया आणि रहीम भैया आहेत आणि त्यांच्या बरोबर काम करणारे या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत युवक आहेत आमच्या डवरी समाजाचे सर्व युवक आहेत आणि नवीन पुढच्या पिढीतले सगळे छोटे मोठे सगळे आमचे सहकारी इथे उपस्थित आहेत त्या काम मगाशी म्हणलं तसं विनोद गेले नऊ वर्ष आलं म्हणजे आमच्या तशा आशा का नगर का काकी इथं नगरसेविका म्हणून निवडून आल्या परंतु काकींच्या बरोबरीनं ज्या वेळेपासून विनोद इथं काम करतोय आपा सांगताना त्यांना अभिमान होतो की नऊ वर्ष सातत्यानं या प्रभागामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीसाठी म्हणजे जीवाचं रान म्हटलं तर उगं ठरणार नाही अगदी भांडून काही वेळ एखादं काम माझ्या वॉर्डात झालं पाहिजे किती अडचण आहे ती सोडवली पाहिजे ह्याच्यासाठी विनोद झटतोय आणि विनोदला साथ देण्यासाठी विपुल असेल आणि इथले सगळे कार्यकर्ते असतील हे अत्यंत प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीनं काम करतात म्हणून आज ज्यावेळी आपण भविष्यात कोणत्याही निवडणुकीला असेल किंवा काही कार्यक्रम सार्वजनिकच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यावेळी परिसरात येतो त्या आपल्याला जाणवतो की या लोकांची सहभाग या लोकांचं या सगळ्यांच्या बरोबर असणारी अटॅचमेंट आणि त्याच्यातून इथं एक सकारात्मक ऊर्जा जी मिळते त्याचं खरं ह्या लोकांना त्याचं आपण श्रेय देऊया असं मी या निवेदन नमूद करतो इलेक्शन येतं जातं पाच वर्षांना एकदा प्रक्रिया असते पण आपला लोकप्रतिनिधी कसा असावा आपला लोकप्रतिनिधी आपल्याला मिक्स होतो का तो आपल्याला ओळखतो का तो आपल्यासाठी वेळ देतो का सुख सुखदुःखात येतो का आणि आपल्याला ज्यावेळी वाटतं की आपण त्याला आपल्याला त्याची गरज आहे त्या क्षणात ते उभा राहतो का हा विषय महादृष्टीकोनं फार महत्वाचा असतो त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्या आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली आपल्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आपण विठे शहरामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी नगरसेवकाचा उमेदवार देत असतो त्यावेळी आपण बघत असतो की त्याला सुद्धा याच्यामध्ये आनंद मिळतोय तो या गोष्टीकडे जबाबदारी बघतोय का आणि तसे आजपर्यंत आपण नेहमीच चांगले चांगले उमेदवारी या निमित्तानं दिले आणि तुम्ही पण त्यांना भरभरून प्रेम दिलं आणि त्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये इतक्या वर्ष आपण काम करतो निवडणुकीच्या निमित्तानं अनेक गोष्टी होणार आहे महिनाभरात निवडणुका बा, होतील तो भाषण होतील अनेक गोष्टी होतील बऱ्याच सगळ्या होतील पण आजचं निमित्त फार चांगलं आहे कारण की आज ब्रिटेश शहरामध्ये सर्वातीला सगळ्याच्या अगोदर जर कुठलं रोड वाढला असेल तर मायनी रोड वाढला भरभरभर अगदी गाडीच्या टेकापर्यंत मायनी रोड गेला परत शाहू नगर संभाजीनगर कराड रोडला लोक लोकवसाह झाली त्याच्यानंतरच्या जा भागामध्ये जुना वासून रस्ता असेल मलेंगरी रोड असेल त्या परिसर सगळा अगदी देवांग समाजाचे छोटे मोठे सर्वसामान्य कुटुंबातील लोक गुंठा दोन गुंठा क्षेत्र घेतलं भरभरभर त्या परिसर वाढत गेला दरम्यानच्या काळामध्ये आपण खाली त्या देशमुखांचं घर असेल था किंवा गोळीबार जे आपण म्हणतो तिथंपर्यंतच आपला सा हा साळशिंग रोड तसा वाढत होता मधल्या ह्याच्यामध्ये काय होता आपल्याकडे करायचं विकास काम महेश शंभर टक्के करायसाठीच आपला जन्म जर राजकारणामध्ये आम्ही काम करतो असतो तर आमचं कामच आहे तुम्हाला विकास सुविधा देणं तुमची कामं करणं या भागामध्ये अनेक कामाला आपण न्याय दिला पण काय दोन तीन गोष्टी भाऊ इथं गरजेच्या भुयारी कठोर योजना आपल्याला इथं राबवायला लागणार आहे आज या परिसरामध्ये इतकी घरं झालेली आहेत आज आता ज्या मोकळे प्लॉट आहेत त्यात आम्ही आपले पाणी सुटतून कसकर आपल्याला धावतो पुढच्या वेळी त्यानं तिथं कंपाऊंड गाठली की दुसरा प्लॉट बघायचा अशी आमची आता परिस्थिती आहे भविष्यात आपल्याला मुख्यमंत्री मोदयांच्या पाठीमागे लागून नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर पहिलं काम करायला लागेल तर भुयारी कटोर योजना जी आपण प्रस्ताव तिथे दाखल केला आहे तो प्रस्ताव फक्त अंतिम करून घेणं आणि भुयारी गटाचं काम जर आपण केलं तर या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आणखी आरोग्याचे जे प्रश्न थोडेफार आहेत ते सुद्धा निकाली लागू शकतात दुसरं काम आपल्याला करायचंय की इथं आता मस्जिद भरपूर झाल्या इथं आता आपल्याला भविष्य काळामध्ये त्यांना यांच्या सामाजिक ह्याच्यासाठी ईदगाहासारखं एखादं मैदान असेल इथे एखादी मुस्लिम समाजाची स्मशानभूमी होते का त्याच्यासाठी प्रयत्न आपल्याला काहीतरी पुढे भविष्यात करायला लागेल आणि छोटे मोठे इथं काय ओपन स्पेसचे प्लॉट आहे तिथं आपण या समाजातील घटनांना काय इथं देऊ शकतो का हा प्रश्न आपल्याला इथं पुढच्या काळात येणार आहे भविष्यात आमच्या डवरी समाजाचे आता कुटुंब मोठे व्हायला लागली एकाची दोन दोनची तर पाच झाले आता जागा पुरत नाही पुढे बघा आपला काहीतरी त्याच्यासाठी सुद्धा विचार करायला लागेल अजून एका दुसरी एकर जागा जर मागं पुढं पुड़ कुठं असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून तुम्ही बरोबर ना करावं लागेल ला आम्हाला पुढच्या पटीसाठी त्यांना एकत्रित राहण्यासाठी आणि कुठं आपल्याला जागा मिळते का हे सुद्धा आपल्याला भविष्य काळात हे प्रश्न सुद्धा आपल्याला सोडवावे लागतील शेवटी एक काम झालं म्हणजे सगळं हे काम झालं म्हणजे थांबायचं दुसरं काम त्याच्या पुढे वाढलेलं असतं तर आपण सगळेच काम या निमित्तानं करायचा प्रयत्न करतोय मी जमीर भैया रहीम भैया तुम्हा दोघांना तुम्ही इथं नेतृत्व करत असता या सगळ्या लोकांना तुम्ही बरोबर घेऊन असता तुमच्यात समन्वय असणं तुम्ही बरोबर असणं आणि मग तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना एकत्रित ठेवणं हे माझ्या दृष्टीकोन फार महत्वाची गोष्ट अशी वाटते म्हणून जबाबदारी तुमच्या लोकांची मी नावं घेतोय आता सुनीलच्या बरोबर आता महेश वगैरे ते नवीन मुलं आता सगळी पुढे येतात तुम्ही सुद्धा जबाबदारी महेश तुमची आहे सगळ्याच जुन्या लोकांची जबाबदारी आहे आपल्या आपल्या समाजातल्या लोकांना एकत्रित ठेवणं त्यांच्या आडी अडचणी काय ते बघलं आणि सगळ्यांना पूर्वीच्या सगळ्या गोष्टीची जाण ठेवलं आपल्याला अडचण काय झालं की जाण आहे ना असं तर आमच्याकडे अडचण सुरू झालं पण ठीक आहे आपण काम करत जायचं असतं होतं ते व्यवस्थित वेळ खराब काय काही आपण ठरवतो त्या गोष्टी चर्चा घडत नाही आपण ठरवलं तर असं करायचं पण घडत नाही ठीक आहे हरकत नाही आपण करत राहूया आजचं उद्या नक्कीच चांगले दिवस आपल्या सगळ्यांनी येतील नजेकच्या काळामध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे आणि ते अर्धा दिवसात आज चर्चेचा लागेल पुढच्या महिन्याच्या अखेरीला निवडणुका असतील नगरपालिकेच्या असं आपण अपेक्षित करू त्यावेळी आदरणीय भाऊ आणि भी, भी विनंती करतो की विनोद सारख्या होतकुरू युवकाला ज्या त्यांनी अत्यंत आठ नऊ वर्ष चांगलं काम केलं त्याला आपल्याला इथं जर संधी देता आली तर फार चांगली गोष्ट होईल आणि याच्या सगळ्यांच्या मनात नाही म्हणून मी आपलं प्रतिनिधी म्हणून बोलतोय नक्की जर त्याला संधी मिळाली तर चांगलं काम करेल आणि समाज विचारताना तुमचा प्रश्न तुम्ही ते ठरवा कशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी करायच्या पण एक नक्की मी तुम्हाला सांगतो की आपण भाजपच्या चिन्हावरती ही निवडणूक लढवूया उगं तुमच्या मनामध्ये किंतू परंतु काय लोक निर्माण करायची शक्यता नाकारता येत त्यात त्यात माझ्या मुस्लिम बांधवांचा काय आवड होऊ मी तुम्हाला एक शब्द इथं या निमित्तान देतो भाजप पक्ष असं काय फक्त मुस्लिम द्वेष्ठ आहे असं नाही तिथं पण आमच्यासारखे सगळेजण आहेत जबाबदारी घेऊन काम करणारे सगळे आम्ही मंडळी आहोत त्यामुळे कधीही तुम्हाला कुठलीही अडचण समाज म्हणून येणार नाही हा शब्द या निमित्तानं आम्ही तुम्हाला अजिबात काळजी करायची सक्षात पहिले मागं पण सांगितलं काय व्हायच्या आधी आम्ही आम्ही आहे ना तुम्हाला मागं पण मी तुम्हाला सुरुवातीला एक मुस्लिम समाजाची एक छोटा बैठक आपण आपा घेतली होती त्यावेळी त्यांना सांगितलं उलट बरं झालं उद्या कुणीतरी ह्या पक्षात येऊन आणि काहीतरी वेगळं करण्यापेक्षा आपण आल्यामुळे तुम्ही आम्ही समन्वयन राहिल्यामुळं उद्या असा काय जर सामाजिक प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही आधी आपण ऐकून यालाय ना त्यांना त्यांना सपोर्ट करायला उद्या त्यांच्या याच्या आधी आपण छातीला कोट करून तुमच्यासमोर उभा राहणार मंडळ आहे मध्ये पण अनेक प्रसंगामध्ये भाई आपण तसं वागलोय भविष्यात सुद्धा तुम्हाला याच पद्धतीनं ही असणार आहे त्यामुळे कोणी तरी सांगलं हे जातीय पक्ष आहे असं आहे कसं आहे काय मनामध्ये आणू नका तुमची आमची आपण जात म्हणून कधी एकत्र आलो नाही माणूसकीच एकत्र आलोय ती माणूस की जपूया एवढंच या निमित्तानं मी नमूद करतो पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेळात वेळ काढून हे सगळे मंडळ स्टार न्यूज मराठी साठी चंद्रकांत जाधव फिटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेल ला आत्ताच सबस्क्राईब करा